बदलापुरात एका नराधमाने त्याच्या मित्राच्या पत्नीवर अतिप्रसंग केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. तसेच ही बाब पतीला सांगितल्यास तुला जीवे मारून टाकू अशी धमकी या व्यक्तीने महिलेला दिली होती. मात्र हे वारंवार घडू लागल्यानंतर पत्नीने पतीला याबाबतची माहिती दिली. यानंतर पतीने त्याच्या मित्राला संपवल्याचा खळबळजनक खुलासा समोर आला आहे. या प्रकरणातील आरोपीने मित्राच्या डोक्यात हातोडी घालून त्याची हत्या केली. तसेच बाथरूममध्ये पडून सदर व्यक्तीचा मृत्यू झाल्याचा बनाव या दोघांनी रचल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकरणाची पोलखोल होण्यासाठी मृत व्यक्तीच्या शवविच्छेदनाचा रिपोर्ट आल्यानंतर कळला. शवविच्छेदन अहवालामधून डोक्यावर जोरदार प्रहार करण्यात आल्याने मृत्यू झाल्याचं स्पष्ट झाल्यावर या आरोपीची पोलखोल झाली. पोलिसांनी आरोपी पतीला बेड्या ठोकल्या आहेत. बदलापूरच्या शिरगाव परिसरात राहणाऱ्या नरेश भगत आणि सुशांत यांची चांगली मैत्री होती. मात्र सुशांतने नरेशच्या पत्नीवर अतिप्रसंग केला. तसेच पतीला याबद्दल सांगितल्यास जीवे मारून टाकू अशी धमकी सुशांतने नरेशच्या पत्नीला दिली. नरेशची पत्नी जीवाच्या भीतीने शांत राहिली. मात्र यामुळे सुशांतचा विश्वास वाढत गेला आणि त्याने आणखी काही वेळा तिला धमकी देत तिच्यावर अतिप्रसंग केला. मात्र सततच्या या त्रासाला कंटाळून नरेशच्या पत्नीने हिंमत करून त्याला सुशांतच्या या दुष्कृत्याची माहिती दिली. यानंतर नरेशने आपल्याला याबाबत काहीच माहिती नसल्याचं दाखवत 10 जानेवारी रोजी सुशांतला घरी बोलवलं. तिथे दुपारी या दोघांनी मद्यपान केलं. त्यानंतर त्या रात्री सुशांत हा नरेशच्याच घरी मुक्कामी राहिला. ही संधी साधून नरेशने सुशांतला संपवलं. रात्री सुशांत मद्यधुंद अवस्थेत असताना पहाटेच्या सुमारास नरेशने त्याच्या डोक्यात हातोडी मारून त्याची हत्या केली. तसेच सुशांतने जास्त प्रमाणात दारू पिल्याने तो बाथरूममध्ये पडल्याचा दावा नरेशने केला. बाथरूममध्ये घसरून पडल्याने सुशांतच्या डोक्याला दुखापत झाली आणि त्यातच त्याचा मृत्यू झाला असा बनाव रचत नरेशने सुरुवातीला पोलिसांना खोटी माहिती दिली. या प्रकरणी पोलिसांनी सुरुवातीला अकस्मात मृत्यूची नोंद केली होती. मात्र ज्यावेळेस सुशांतच्या पोस्टमॉर्टमचे रिपोर्ट समोर आले तेव्हा त्यामधील तपशिलामुळे नरेशची पोलखोल झाली. सुशांतचा मृत्यू अवजड वस्तूने डोक्यात प्रहार केल्यामुळे झाल्याचं पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये नमूद करण्यात आलं. यानंतर पोलिसांनी नरेश याला ताब्यात घेऊन पोलिसी खाक्या दाखवताच त्याने आपणच सुशांत याची हत्या केल्याची कबुली पोलिसांसमोर दिली. या प्रकरणी पोलिसांनी नरेश विरोधात हत्येचा गुन्हा दाखल करत त्याला बेड्या ठोकल्या आहेत, अशी माहिती बदलापूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक किरण बालवडकर यांनी दिली.
10 तारखेला दुपारी 2 वाजता आरोपी नरेश शंभू भगत व त्याचा मित्र सुशांत असे दुपारी 10 तारखेला 2 वाजता भेटले. 2 नंतर ते दारू पिले. दारू पिल्यानंतर ते त्याच्या नरेशच्या घरी राहिले. घरी राहिल्यानंतर पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास पोलीस स्टेशनला खबर मिळाली की सदर बाथरूममध्ये पडून त्याचा मित्र सुशांत हा बाथरूममध्ये पडून मयत झालेला आहे आणि त्याच्या डोक्याला मार लागला. अशा मिळालेल्या खबरीवरून आम्ही अपमृत्यू नोंद करण्यात आला. अपमृत्यू नोंद केल्यानंतर पोस्टमार्टममध्ये समजले की त्याला कोणत्या तरी गंभीर हत्याराने मारल्यामुळे त्याचा मयत झालेला आहे, अशी माहिती प्राप्त झाल्याने नरेशकडे अधिक चौकशी करता त्याने गुन्ह्याची कबुली दिली की त्याच्या पत्नीबरोबर आरोपीने, मयताने, सुशांत याने काही दिवसापूर्वी अतिप्रसंग करून तिच्या नवऱ्याला ठार मारण्याची धमकी दिली होती. सांगितल्यानंतर सांगितलं अशा कारणास्तव हे सांगितल्याने आरोपीत नरेश याने त्याच्या मित्राचा डोक्यात हातोडी व सळई डोक्यात मारून त्याचा मृत्यू घडवून आणला आणि त्यामुळे आमच्याकडे फिर्याद दाखल आहे आणि त्याप्रमाणे आम्ही तपास करत आहोत.